सत्यशोधक सामाजिक फाउंडेशन, सर्च फाउंडेशन, युवा प्रबोधन साहित्यिक मंच पुणे यांच्या वतीनं दिला जाणारा सन्मान महाराष्ट्राचा आदर्श शिक्षकरत्न पुरस्कारानं प्राध्यापक श्रीहरी माने यांना सन्मानित करण्यात आलं आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, पुणे येथे संपन्न झाला. श्रीहरी माने यांचे शैक्षणिक क्षेत्रात मोलाचं योगदान असून त्यांच्या शैक्षणिक संस्कारातून अनेक मुलं उच्च पदावर कार्यरत आहेत. शिक्षण क्षेत्राबरोबरच व सांस्कृतिक आणि महाराष्ट्राची लोकसंस्कृती, महाराष्ट्राच्या लोककला लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत शिक्षणाचं महत्त्व पटवून देऊन अनेक विद्यार्थ्यांना त्यांच्या यशापर्यंत पोहोचवण्याचं काम अगदी तळमळीनं करून प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण हे मिळालंच पाहिजे यासाठी सतत प्रयत्नशील असतात. गेल्या अनेक वर्षापासून हेरवाड हायस्कूल हेरवाड, श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड, सहकार भूषण एस.के. पाटील महाविद्यालय कुरुंदवाड या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहेत. त्याचबरोबर उत्कर्ष फाउंडेशन संचलित विजेता अकॅडमी कुरुंदवाड या अकॅडमीच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं मोलाचं योगदान आहे. सत्यशोधक सामाजिक फाउंडेशन, सर्च फाउंडेशन, युवा प्रबोधन साहित्यिक मंच पुणे यांच्या वतीनं सन 2024चा आदर्श शिक्षकरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. एक्स पॅरा कमांडो रघुनाथ सावंत, अध्यक्ष, स्पेशल फोर्स ऑफ हिफाजत ब्ल्यू स्टार, हिफाजत ब्ल्यू स्टार पवनरक्षक, अध्यक्ष, defence force Nitin Suryavanshi, director of Ishanya group of company Pune यांच्या उपस्थितीत विठ्ठल फाउंडेशनचे अध्यक्ष तथा पत्रकार सुजाता गुरव, महिला व बालविकास अधिकारी सचिन राख, अभिनेत्री केतकी गावडे, रील स्टार रश्मी सोनवणे, अभिनेता बाळराजे वाळुंजकर, सिने अभिनेता वृषभ पडोळे, लावणी नृत्यांग काव्या मुंबईकर, नृत्यांगना सायली पुणेकर, सचिन हळदे, रितेश वाघमारे, सर्च फाउंडेशनचे अध्यक्ष सोनाली मेश्राम आदी मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. अनेक स्तरातून त्यांचं कौतुक होतंय. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.